आदरणीय व्यासपीठ, यामध्ये मुलांचे जे कुलप्रमुख श्री कानेरकर सर इथं उपस्थित नाही, तरी पण त्यांच्या अनुपस्थित आज हा आपला समारोपीय कार्यक्रम इथं संपन्न होत आहे. असो, गेले पाच दिवस आपण सर्वजण हिरारीनं या प्रशिक्षणामध्ये उपस्थित झाला. चांगल्या प्रकारे या प्रशिक्षणाचे गांभीर्य ओळखून आपण आपल्या विद्यार्थ्यांमध्ये कितपत बदल घडवून आणू यासाठी झटत राहिला. त्यासाठी दाभाडे सर, इंगळे सर आणि पवार मॅडम यांनी खूप मेहनत घेतली. आपल्यापर्यंत प्रत्येक कंटेंट्स आपल्यापर्यंत पोहोचवले. आदर्श शाळा, जागतिक दर्जाची शाळा, विद्यार्थी न्यास, असर आणि पिसा या क्षमतांमध्ये कसे प्रवीण होतील यासाठी प्रयत्न केले. आपण ते शांतचित्ताने ऐकले. पूर्ण आपण दिवसभर तो जेवढे काही कंटेंट शिकवलेले असतील ते आपण आत्मसात केले. ते सर्व करत असताना त्यांच्याकडून आपल्याला बरं काही शिकण्यात आलं की जे काही शिकवायचं आहे ते मन लावून शिकवायचं. त्या हिशोबाने सरांनी उपस्थित सर्व ट्रेनरनी, मार्गदर्शकांनी आपल्यापर्यंत पोहोचवलं. धन्यवाद. एवढं बोलून मी माझी वाणी.